आज आपण बनवणार आहोत गरमागरम एकदम टेस्टी कांदा पोहे. कांदा पोहे बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे मोहरीचे दाणे आणि सोबतच जिरे टाकून व्यवस्थित तडतडून घेऊ. ज्यावेळेस मोहरी आणि जिरे फुटतात त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. व्यवस्थित परतून घेऊन त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेणार आहोत. कढीपत्ता टाकल्यानंतर शेंगदाणे हे सर्व व्यवस्थित आपण परतवून घेणार आहोत. व्यवस्थित परतल्यानंतर शेंगदाण्यांचा रंग बदलल्यानंतर मिरची तडतडल्यानंतर व्यवस्थित झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक बारीक कापलेला कांदा टाकून कांदा देखील परतवून घेणार आहोत. व्यवस्थित कांदा परतण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण, म्हणजे जेणेकरून कांदा लवकर शिजला जाईल. आणि व्यवस्थित हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली जे आहे कांदा वगैरे तो चटकणार नाही, लागणार नाही खाली. व्यवस्थित कांदा परतून झाल्यानंतर गुलाबी रंगावरती आल्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत थोडीशी कोथिंबीर. अर्धी कोथिंबीर ते फोडणीत घालणार आहोत, एकदम छान त्याची चव येते आणि अर्धी शेवटी टाकणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा हळदी पावडर टाकून घेऊ आणि व्यवस्थित परत मिक्स करून घेऊ. व्यवस्थित फोडणी परतल्यानंतर एकदम छान अशी कडक फोडणी दिल्यानंतर त्यामध्ये भिजवलेले कांदा पोहे आपण टाकून घेणार आहोत. भिजवलेले कांदा पोहे टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आपल्या चवीनुसार साखर, थोडीशी साखर आणि थोडंसं आवडीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. शक्यतो एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण सुरुवातीला कांद्यामध्ये मीठ टाकलं, त्यामुळे मीठ थोडं बेतानेच टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून त्याला वाफ देणार आहोत. व्यवस्थित सर्व मिक्स झाल्यानंतर गॅस कमी करून कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊ. परत एकदा राहिलेली कोथिंबीर टाकून आणि त्याला आपण झाकून ठेवणार आहोत. एक 5 मिनिटासाठी आपण त्याला झाकण ठेवणार आहोत आणि कमी गॅसवरती वाफ होऊ देणार आहोत. म्हणजे पोह्यांना एकदम छान अर्क उतरतो सर्व मसाल्यांचा आणि एकदम छान अशी चव येते. मीठही वितळतं, साखरही वितळते, सर्व एकसारखे पसरले जातात. त्यानंतर परत एकदा हलवून घेऊ, म्हणजे राहिलेले जे मसाले ते व्यवस्थित मिक्स होतील आणि एकदम गरमागरम कांदा पोहे तयार झाले आहेत आपले. गरमागरम एका डिशमध्ये घेऊन त्यावरती बारीक शेव आणि थोडा खोबऱ्याचा किस टाकल्याने अप्रतिम चव येते. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.